मुंबई नगर मुंबई महानगर विकास प्राधिकरण म्हणजेच M M R D एची जाहिरात ही प्रसिद्ध झालेली आहे. ज्या जाहिरातीची ग बऱ्याच दिवसापासून या ठिकाणी जे काही विद्यार्थी मित्र आहेत किंवा तयारी करणारे जे काही परीक्षार्थी आहेत ते वाट पाहत होते आणि ती जाहिरात जर बघितली या ठिकाणी दोनशे पस्तीस पदं याच्यामध्ये एकूण असणार आहेत. आता या जाहिरातीमध्ये कोणत्या कोणत्या पदांसाठीची ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, त्यामध्ये त्याचे क्वालिफिकेशन्स काय आहेत ते तुम्हाला या ठिकाणी नंतर पाहायला मिळेल सविस्तर जाहिरात आल्याच्या नंतर. सुरुवातीला दोनशे पस्तीस पदं जी या ठिकाणी दिलेली आहेत किंवा दोनशे पस्तीस जागा आपण म्हणूया ज्या या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात त्या कोणत्या पदांसाठी आहेत ते आपण या सेशनच्या माध्यमातून या ठिकाणी जाणून घेणार आहोत. बघा, आल्याबरोबर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत याबाबतची माहिती ही शेअर करायला विसरू नका. ठीक आहे, ही पूर्णपणे नवीन जाहिरात इथं प्रसिद्ध झालेली आहे, लक्षात घ्यायचं. इथं जर बघितलं या ठिकाणी मुंबई महानगर विकास प्राधिकरण महाराष्ट्र शासन अंगीकृत या ठिकाणी या ऑफिसमधून ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली तुम्हाला पाहायला मिळते आहे. ठीक आहे, मग मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या आस्थापनेवरील विविध संवर्गातील खालील तक्त्यात नमूद रिक्त पदे सामाजिक व समांतर आरक्षणाअंतर्गत सरळ सेवेने कायमस्वरूपी भरण्यासाठी स्पर्धा परीक्षा घेण्याकरिता ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. Computer program based test examination यासाठीचेही अर्ज मागवण्यात येत आहेत. सहाय्यक अभियंता या ठिकाणी एस ट्वेंटी ही त्याची काय आहे स्थापत्य म्हणजे श्रेणी वन क्लास वनची पोस्ट आहे, सात जागा तुम्हाला याच्यामध्ये पाहायला मिळतात. त्याच्यानंतर जर बघितलं तर या ठिकाणी सहाय्यक अभियंता श्रेणी दोन म्हणजे क्लास टूच्या या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतील. कनिष्ठ अभियंता संकेत व दूरसंचार एस फोर्टीन आणि एस फिफ्टीन असे त्याचं पे स्केल आहे. त्याच्यानंतर सहाय्यक अभियंता श्रेणी वन रेलपथ एस ट्वेंटी आहे, क्लास वनची पोस्ट एक जागा आहे. त्याच्यानंतर जर बघितलं सहाय्यक अभियंता श्रेणी एक संकेत व दूरसंचार एस ट्वेंटीची श्रेणी असणार आहे, लक्षात ठेवायचं. त्याच्यानंतर जर तिसरं पद तुम्ही पाहिलं तर लक्षात घ्यायचं या ठिकाणी उपनियोजक एस ट्वेंटी सुद्धा क्लास वनचीच पोस्ट या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळते, एकोणतीस जागा आहेत. सहाय्यक भूमी व मिळकत व्यवस्थापक चार जागांसाठीचे आहेत. त्याच्यानंतर लक्षात ठेवायचं की इथं एस सिक्स्टीन आहे, सहाय्यक अभियंता श्रेणी दोन कनिष्ठ अभियंता स्थापत्य इथं ब्याऐंशी जागा आहेत. बघा लक्षात ठेवायचं ही सगळ्यात जास्त जागा असणार हे पद आहे. त्याच्यानंतर सहाय्यक अभियंता श्रेणी दोन साठी चार जागा आहेत. सहाय्यक अभियंता श्रेणी दोन कनिष्ठ अभियंता विद्युतसाठी इथे एकूण सोळा जागा तुम्हाला पाहायला मिळतात. त्याच्यानंतर जर बघितलं या ठिकाणी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सहाय्यक अभियंता श्रेणी दोनच्या इथं दोन जागा आहेत. सहाय्यक समाज विकास अधिकारी एस फिफ्टीनचा स्पेस केले बघा, सात जागा याच्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळतात. याच्यानंतर जर तुम्ही पाहिलं सहाय्यक विधी अधिकारी आहेत, ठीक आहे, चार जागा आहेत. त्याच्यानंतर उद्यान विद्या सहाय्यक दोन जागा आहेत. उपलेखापाल या ठिकाणी तेहतीस जागा आहेत, लक्षात घ्या. उपलेखापाल लघु टंकलेखकाच्या या ठिकाणी दहा जागा इथं तुम्हाला पाहायला मिळतात. भूमापक एस एट ही श्रेणी असणारा या ठिकाणी हे पद एकतीस जागांसाठी आहे. आणि संगणक तंत्रज्ञ एस सिक्स पे स्केल असणारे हे पद आहे, याच्यासाठी दोन जागा इथं तुम्हाला पाहायला मिळतात. अशा पद्धतीनं दोनशे पस्तीस पदांसाठीची ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. इथं तुम्हाला हे डिटेलमध्ये पुन्हा एकदा व्यवस्थित दिसणार आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं की इथं सहाय्यक अभियंता क्लास वनच्या जर बघितल्या ना तुम्ही, भरपूर याच्यामध्ये जागा तुम्हाला पाहायला मिळतात. ठीक आहे, इथपर्यंत जर बघितलं तर या सगळ्या क्लास वनच्या जागा आहेत, नंतर क्लास टूच्या जागा या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतात. ठीक आहे, आणि नंतर क्लास थ्रीच्या सुद्धा या ठिकाणी जागा प्रचंड प्रमाणामध्ये आहेत. दोनशे पस्तीस जागा एकूण या मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण, यालाच आपण काय या ठिकाणी म्हणतोय M M R D A, M M R D एच्या अंतर्गत ही पदभरती केली जात आहे. महाराष्ट्र शासनाच्या अंडरमध्ये असणारे हे अथॉरिटी आहे. ठीक आहे, जे विद्यार्थी मित्र तुमचे तयारी करतायत त्यांच्यापर्यंत माहिती पोहोचवायची आहे आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत ही लिंक शेअर करायला विसरायचं नाहीये, जेणेकरून थोडक्यामध्ये आता याच्या क्वालिफिकेशन्स वगैरे काय आहेत त्याचा सविस्तर व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती दुपारच्या नंतर या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात येईल. तुर्तास एवढी या ठिकाणी ही माहिती तुमच्यासाठी देण्याच्या अनुषंगानं तुमच्यासमोर आलो होतो. व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर लाईक करायला विसरायचं नाहीये. तुम्हाला याच्या व्यतिरिक्त काही माहिती आवश्यक वाटत असेल तर ती कमेंट करायला सुद्धा विसरायचं नाहीये. कमेंट करा, तुमच्या प्रत्येक प्रश्नाची उत्तरं देण्यासाठी आम्ही प्रयत्न करणारच आहोत, बांधील आहोत. हे प्रामुख्याने काय करायचं लक्षात ठेवायचं आहे, शेअर करायचं आहे. जे तुमचे मित्र या ठिकाणी तयारी करतायत M M R D साठी त्यांना शेअर करायचे आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरायचं नाहीये. तुर्तास एवढं थांबूया आपण या ठिकाणी. Thank you, thank you so much, all the best all of you. सर्वांना खूप खूप शुभेच्छा या परीक्षेसाठी. आता अलीकडे जर बघितलं तर तुम्हाला पाहायला मिळतंय की अशाच प्रकारच्या ज्या जाहिराती आता यायला सुरुवात झालेल्या आहेत, याच्यानंतर सगळ्याच प्रकारच्या जाहिराती या वर्षभरामधल्या येणार आहेत. ठीक आहे, आणि ही जी परीक्षा होणार आहे ती ऑनलाईन पद्धतीनं टी सी एस किंवा I B P S या दोन्हीपैकी एका अथॉरिटीकडेही दिली जाणार आहे. लक्षात ठेवायचं आहे. अजूनही या भरती प्रक्रिया ज्या आहेत त्या लक्षात ठेवायचं की अजून एम पी एस सीकडे देण्यात आलेल्या नाही आहेत. सो सुरुवात झालेली आहे, जाहिराती यायला सुरुवात झाली आहे, तुम्ही त्यांच्या तयारीला सुरुवात करायची आहे, बरोबर. अजूनही तयारी या ठिकाणी थांबलेली असेल, कुठेतरी मरगळ आलेली असेल, ती झटकून द्या आणि पुन्हा एकदा चांगल्या पद्धतीनं तयारी करायला सुरुवात करा. एवढे या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. Thank you, thank you so much, all the best all of you. सर्वांना शुभेच्छा.